नामदेव ढसाळांच्या विचारातून पेटलेला दीपकातला एक बंड आहे. मी काही शंड नाही. मित्रांनो, मानवता येथे राहिलेली नाही. संतोष देशमुखची हत्या करणारा स्वतःला राजकीय रक्षक समजतोय. हे मानवी भक्षक रक्षक कसे काय होऊ शकतात? कारण या सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर चालणाऱ्या बावल्या असतात, म्हणून या प्रत्येक समाजावरती लादल्या जातात. मित्रांनो, अतिशय भयानक परिस्थिती आहे. परभणीमध्ये माझ्या आया बहिणींवर, तरुणांवर लाठीचार्ज झाला. पुन्हा खैरलांजी नंतर, पुन्हा नामांतर लढ्यानंतर, पुन्हा समाज माझा या माजुरड्या व्यवस्थेने शिकार केला. नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस त्यांना मार खाताना बघून तुम्हाला लाज वाटली नाही का? तुम्ही?